खानापूर तालुक्यात मोठी खळबळ. वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकावेळी दिले आपले पदाचे राजीनामे. खानापूर तालुका वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचे राजीनामे नुकतेच जाहीर केले व पक्षाला अखेरचा जयभीम केला. वंचित बहुजन आघाडीने नुकतेच सांगली जिल्हा कार्यकारिणी जाहीर केली होती. त्यात खानापूर तालुक्यातून अरुण धेंडे यांना कार्यकारिणीत घेण्यात आले होते. त्याला विरोध म्हणून वंचितच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी आपल्या पदाचा व प्राथमिक सदस्यत्वाचाही राजीनामा दिलेला आहे. अरुण धेंडे याला जिल्हा समितीवर घेण्यात आलेले आहे. ती व्यक्ती खानापूर तालुक्यात वंचितच्या कार्यकर्त्यांचा व पदाधिकाऱ्यांचा अपमान व बदनामी करत आहे. त्यामुळे त्याच्या त्रासाला व वैतागाला कंटाळून वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी त्याची तक्रार वरिष्ठांकडे केली होती. तरीसुद्धा जाणून बुजून सदर व्यक्तीला जिल्हा समितीवर सदस्य म्हणून घेण्यात आले. त्याच नाराजीतून वंचितच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचे राजीनामे पक्षश्रेष्ठींना पाठविले. भविष्यात आंबेडकरी चळवळ व आंबेडकर घराणे यांच्यासोबत शेवटच्या श्वासापर्यंत राहण्याचा निर्णय यावेळी पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी घेतला. परंतु पक्षकार्यातून इथून पुढे आम्हाला मुक्त करावे असेही पक्षश्रेष्ठींना म्हटले आहे. सर्व पदाधिकाऱ्यांचे राजीनामे म्हणजे वंचितला खानापूर तालुक्यातून फार मोठा धक्का मानला जात आहे.